नमस्कार, मी स्नेहल, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक कोंडी नित्याचीच बाब बनली. उरुळी कांचन येथील चौकात वाहनांच्या रांगा अगदी दोन तीन किलोमीटरवर लागतायत. एलाईट चौक व तळवाडी चौकात हातगाडीवर फळे विक्रेते, अनधिकृत अतिक्रमणे व रस्त्यावर गाड्या पार्क केल्या जात आहेत. यामुळे कामगार, शेतकरी, नागरिक, प्रवासी, विद्यार्थी, उद्योजक आदींचे हाल होत आहेत. तर पोलीस प्रशासन, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जातोय. दरम्यान, उरुळी कांचन येथील वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्यासाठी पुणे जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज देशमुख प्रयत्न करणार होते. मात्र अद्यापही उरुळी कांचन येथील वाहतूक कोंडी जैसे थे असल्याने नागरिकांकडून प्रशासनाच्या विरोधात रोष तयार होतोय. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.